छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी, मी मिलिंद भोसले, मी वाटसरू तुम्हा सर्वांचं अगदी वेगळ्या आणि ॲडव्हेंचरफुल व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत घनगड आणि तैलबैलमध्ये असलेल्या नवीन वॉटरफॉलला. त्या वॉटरफॉलचं नाव आहे lotus waterfall. Let explore, enjoy the life. मित्रांनो, चला आपला हा प्रवास अगोदर आनंदी आनंदी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गाडीला किक मारले आणि वाऱ्याच्या वेगाने निघालो पुण्यावरून ताम्हिणी घाट मार्गे वेडीवाकडे वळणाच्या ड्रायव्हिंगचा अनुभव घेत.
मित्रांनो, आता आपण ताम्हिणी घाट निम्मा उतरून आलेलो आहे आणि इथं आपल्याला राईट साईडला हा फाटा लागतो, लोणावळा फाटा. या फाट्यापासून जवळजवळ 35 किलोमीटर अंतरावर आपल्याला भांबर्डे गाव लागतं.
रस्ता नवीन झाल्या कारणाने ड्रायव्हिंगचा आनंद अधिकच येत होता. अंधारबन जंगल म्हणजे भर उन्हाळ्यात सुद्धा सूर्यप्रकाश जमिनीवर पोचणार नाही एवढी घनदाट झाडी. या झाडीतून मार्ग काढत काढत पुढे कुंडलिका व्हॅलीचा हा नजारा निहाळत आपण येऊन पोचतो पिंपरीच्या पुढे असलेल्या एका फाट्यावर.
मित्रांनो, ताम्हिणी घाट निम्मा उतरल्यानंतर आपण उजवीकडे वळाल्यानंतर आपल्याला लोणावळा फाटा लागला. त्या फाट्याने पुढे आल्यानंतर पिंपरीच्या पुढे आपल्याला हा फाटा लागतो.
हा फाटा जातो पुढे कैलासगडाकडे, वाघवाडीकडे आणि वडूस्ता गावाकडे. आपल्याला इकडे जायचं नाही आहे, इकडे जायचं नाही आहे, तर आपल्याला राईट साईडला जायचं आहे, इकडं भांबर्डे गावाकडं. आणि हा रस्ता पुढे जातो लोणावळ्याला. ह्या रस्त्याने पुढे आपल्याला भांबुर्डे गावाला गेल्यानंतर भांबुर्डेच्या पुढे 2 किलोमीटरवर आपल्याला हा वॉटरफॉलचा जो रस्ता आहे तो लागतो. तर लक्षात ठेवा, इकडं नो, इकडं येस, म्हणजे कैलासगडाकडे जायचं नाही तर आपल्याला इकडे जायचं आहे. कुंडलिका व्हॅली पास केल्यानंतर आपल्याला पिंपरी गाव लागते. पिंपरी गावापासून जवळजवळ 20 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला भांबर्डे हे गाव लागते आणि भांबर्डे गावाच्या पुढे 2 किलोमीटर आपल्याला हा फाटा पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक छोटं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे इथे. या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, ही आपली खूण आहे आणि ह्या मंदिरासमोर रस्ता आहे, म्हणजे ह्या बाजूला या लक्षात ठेवा, जे हनुमान मंदिर आहे ती महत्वाची खूण आहे. म्हणजे भांबर्डे गावाकडे आल्यानंतर उजवीकडे हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या बाजूला बरोबर समोर इथे या मंदिरासमोर इथं हा फाटा फुटतो. या ठिकाणी कार पार्क करायला जागा आहे. ज्या ठिकाणी मंदिर आहे हनुमानाचं त्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्क करू शकता. हे बघा इथे या ठिकाणी तुम्ही गाडी पार्क करू शकता. आणि जर तुम्ही लहान गाडी आणली असेल टू व्हीलर, तर टू व्हीलरने तुम्ही ह्या कच्च्या रस्त्याने खाली जाऊ शकता. इथे एक पडकं घर आहे, समोर दिसतंय ते पडकं घर, त्या पडक्या घराच्या बाजूने आपल्याला खाली जायचंय. आणि हा दिसतोय तो पाठीमागे तैलबैल किल्ला, आणि हा तैलबैला किल्ला आणि समोर असलेला घनगड किल्ला, ह्या दोन्हींच्या मध्ये जी घळ आहे त्या घळीमध्ये हा नवीन वॉटरफॉल आता लोकांना कळलेला आहे. यापूर्वी हा वॉटरफॉल लोकांना माहिती नव्हता. नुकताच म्हणजे गेल्या एक महिन्याभरात हा वॉटरफॉल एक्सप्लोर केलेला आहे, लोकांना माहिती झालेला आहे. सध्या लोकांची गर्दी कमी आहे. या नवीन वॉटरफॉलचं नाव आहे लोटस. सध्या याला लोटस नावाने ओळखतात, लोटस वॉटरफॉल. या Sahyadri मध्ये असे अनेक ठिकाणं आहेत, अनेक जागा आहेत, म्हणजे plus valley, ring waterfall, secret waterfall असे वेगळे वॉटरफॉल आहेत. त्यातच एक नवीन वॉटरफॉल येऊन भर पडलेली आहे, तो म्हणजे हा लोटस वॉटरफॉल. ते पडकं घर आहे, या घराच्या बाजूने आपल्याला पुढे जायचंय.
ओके मित्रांनो, पाठीमागे आपण बघतोय हा तैलबैला किल्ला आणि ह्या इकडं आहे घनगड किल्ला. या दोन किल्ल्याच्या मध्ये जी घळ तयार झालेली आहे त्या घळीमध्ये हा वॉटरफॉल आहे. इथे आपण आता गाडी पार्क केलेली आहे. इथून पुढे आपल्याला पायी पायी जायचं आहे, कारण पुढचा मार्ग छोट्या अरुंद वाटेचा आहे. लक्षात ठेवा, हे पडकं घर आणि त्याच्या पाठीमागून आपल्याला चालत जायचं आहे. 40-45 मिनिटाचा ट्रेक आहे, अवघड नाही आहे, फक्त उतरण आहे. मित्रांनो, इथे आपल्याला पायरी मार्ग लागलेला आहे. कच्च्या पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्यांनी खाली उतरत जायचंय, म्हणजे आपण बरोबर मार्गावर आहोत, योग्य वाटेवर आपण आहोत. या इथपर्यंत पायरी मार्ग आहे आणि त्यानंतर छोटी वाट आहे आणि त्या वाटेने ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या बरोबर समांतर जायचंय. म्हणजे ही जी नाळ आहे त्या नाळीतून आपल्याला बाजूने चालत चालत जायचंय. या मित्रांनो, पायरी मार्ग संपलेला आहे आणि आता ह्या घळईतली वाट चालू होत आहे. या ठिकाणी जरा काळजी घ्या, दगडी आहेत, कारण आता पाण्याचा प्रवाह नसल्यामुळं हे नाळ कोरडी पडलेली आहे. तिथून मोठे मोठे दगड आहेत, या दगडातून आपल्याला वाट काढत जायचंय. थोडं कठीण आहे, पण चला काहीतरी नवीन बघायचं, नवीन डिस्कवर करायचं म्हटलं थोडं कष्ट घ्यायलाच पाहिजे. Sahyadri म्हणलं की रहस्य, Sahyadri म्हणलं की खजिना. ह्या खजिना जेवढा तुम्ही शोधाल तेवढा कमी पडतो. नवीन नवीन ठिकाणं, नवीन नवीन जागा आपल्याला माहिती पडतात. सध्या ह्या घळीचं पात्र सुकलेलं आहे, पाणी नाही आहे, त्यामुळं जरा चालणं सोपं आहे. तरी पण चांगल्या ग्रीपचे शूज घाला, कारण दगडीवरून पाय घसरून तुम्ही पडण्याची शक्यता आहे. पूर्णपणे दगडी आता गोठलेल्या आहेत, पण तरी पण काळजी म्हणून चांगल्या ग्रीपचे शूज घाला.
मित्रांनो, या घनदाट जंगलाचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला पुण्यावरून केवळ 2 तासाचा प्रवास करायचा आहे. मुंबई आणि पुण्यावरून जेमतेम सेम अंतर आहे. आणि हा नजारा पहा आपल्या सह्याद्रीचा, हेच खरं सौंदर्य आणि हाच खरा खजिना. पैशापेक्षा या खजिन्याचं मोल खूप आहे. कसं काय झाड पडणार नाही रे.
टेकलाय खाली, टेकतंय खाली.
थांबा, थांबा. कसं वाटलं महाराजांचं सिंहासन? <laughs> चला, थांबून जमायचं नाही, लवकरात लवकर गेलं पाहिजे. गर्दी आता सकाळी सकाळी गर्दी कमी आहे. गर्दी वाढण्या अगोदर आपल्याला त्या वॉटरफॉल पाशी पोहोचलंच पाहिजे. त्या वॉटरफॉलचं सौंदर्य अत्यंत सुंदर आणि नितळ पाणी आहे, कारण गर्दी कमी आहे. दिवसेंदिवस लोकांना माहिती होत आल्यानंतर गर्दी वाढणार आणि गर्दी वाढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होतं ते. एकदा हायवे झाल्यानंतर त्या गोष्टीचं किंवा त्या ठिकाणाचं कशी अवस्था होते तुम्ही बघता आता. चला, इथून बरोबर आहे, खाली पाय खाली बघ. कर बंद, कर बंद.
थांब ना, हा तिथं घे ना बरं. ते झाडाच्या टोकापाशी जातोय ते घे ना.
जय श्रीराम. पावसाळा संपून गेलेला आहे, जवळजवळ 5-6 महिने होऊन गेलेले आहेत. आता आहे महिना फेब्रुवारी, तरी पण तुम्हाला ह्या घळईमध्ये अजून जिवंत पाणी दिसतंय. चला, हे बघा, हे जिवंत पाणी म्हणजे सह्याद्रीमधलं अमृत असतंय. या गडकोट फिरणाऱ्यांना, ट्रेकर्स लोकांना हे पाणी म्हणजे अमृत असतंय. अजूनही हे झरे जिवंत आहेत. पावसाळा संपून 4 ते 5 महिने होऊन गेले तरी पण.
आणि मित्रांनो, तो पहा किल्ले घनगड. या पाण्याच्या प्रवाहामुळं अक्षरशः खडकालाही होल पडलेले आहेत. हा जवळजवळ 6 ते 7 फूट खोल असा हा घळई टाईप खड्डा आहे आणि याच प्रकारचे घळई तयार होऊन आपल्याला ठिकठिकाणी असे ढोह पाहायला मिळतात. जवळजवळ 6-7 फूट खोल आहे ही घळई. हाच माझा Sahyadri आणि हेच खरं सह्याद्रीचं रांगडं रूप आणि हेच खरं सौंदर्य. हे सौंदर्य पाहायचं म्हणल्यानंतर तुम्हाला घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे. मित्रांनो, घरातून बाहेर पडा, बाईकला किक मारा आणि पुण्यापासून केवळ 100 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या ह्या नवीन अशा लोटस वॉटरफॉलला नक्की भेट द्या. परत घेऊ शकतो. बघा मित्रांनो, या पाण्याच्या प्रवाहामुळं या खडकालाही आकार प्राप्त झालेला आहे. खडकाला पण असे अलंकार रूपी दागिने तयार झालेले आहेत या प्रवाहामुळं. हा खडक, हा रांगडा खडक, पण त्याला पण ह्या पाण्यामुळं एक प्रकारचा आकार प्राप्त झालेला आहे. सह्याद्रीमध्ये या, तुम्हाला एक वेगळा आकार प्राप्त होईल, तुम्हाला एक ऊर्जा मिळेल. अरे बापरे, हे तर अवघड आहे बा. कसं कोणतीच आहे इथं, खतरनाक. चलो, ब्रेक लावा, ब्रेक चेक करा गाडीचे, ब्रेक चेक करा मगच या घाट उतरायला. इथे बहुतेक बोचेघोळीचा घाट आहे. अक्षरशः असं घुळून घुळून जायला लागतंय.
मित्रांनो, जर तुम्ही कधी प्लस व्हॅलीमध्ये गेला असाल तर तुम्हाला या व्हॅलीमध्ये पण जाण्यासाठी काही अडचण येणार नाही.
तुम्ही जर अशी मोठी जर बॅग आणणार असाल तर आणू नका, छोटी फक्त पाण्यापुरते 2 बाटल्या बसतील एवढीच बॅग आणा, कारण खाली उतरताना दगडामध्ये ही बॅग अडकते. आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे जर ट्रेकिंग पोल असतील, हे असे नसतील तर हे आपले सह्याद्रीमधले ट्रेकिंग पोल, असा एक पोल घेऊन या, कारण उतरताना बॅलन्स करायला याचा फायदा होतो. कारण वाट अशी ओबडधोबड आहे, मोठ्या मोठ्या दगडी आहेत, त्यामुळं बॅलन्स करणं जरा अवघड होतं आहे. तर बॅग आणि असं ट्रेकिंग पोल तुम्ही नक्की आणा, कारण छोटी बॅग आणा आणि ट्रेकिंग पोल असेल तर उत्तमच, आणि चांगल्या ग्रीपचे शूज पण पाहावेत. तुम्ही या घळईमध्ये मोठ्या मोठ्या दगडी पाहिल्या असतील, पण ह्या इथं बघा पूर्णपणे सपाट आहे, जणू काय सिमेंटने कॉन्क्रीट करून सपाट केलेला भाग आहे. किती विरोधाभास आहे. तिकडे मोठे मोठे दगड, म्हणजे जवळजवळ 10-10 फूट दगड, आणि इथं पूर्ण सिमेंटचा रस्ता असं वाटतंय गुळगुळीत.
मित्रांनो, त्या मेन वॉटरफॉलच्या वरती हा एक छोटा आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला हा नवीन अवतार कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण येऊन पोहोचलेलो आहोत घनगड आणि तेलबैलाच्या किल्ल्यामध्ये, दोन किल्ल्याच्या मध्ये असलेल्या घळीमध्ये हा नवीन लोटस वॉटरफॉल.
मित्रांनो, सध्या हा वॉटरफॉल खूप काही लोकांना माहिती आहे. त्यातले 4-5 लोक माझ्यासोबत आलेले आहेत. तुम्ही पण या सामील व्हा, लवकरात लवकर या वॉटरफॉलला भेट द्या. इथं गर्दी होण्या अगोदर याचा एन्जॉय घ्या. तुम्हाला हा सिक्रेट वॉटरफॉल कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन ॲडव्हेंचरफुल आणि काहीतरी वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.